योजनेअंतर्गत लाभार्थी, कृषी योजनाचे लाभार्थी, आवास योजनेचे लाभार्थी यांच्या सन्मानार्थ कार्यक्रम आयोजित केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या गावाचे प्रथम नागरिक सरपंच चंद्रकलाताई बिरादार, आमचे बूथ प्रमुख उपसरपंच बालाजी कवटाळे, आमचे सर्व गावातले प्रमुख सहकारी धनाजी बिराजदार, गोविंद लासोने, खंडू मुगळे, बापूराव पाटील, गणपत सूर्यवंशी, गोर गोरबा सस्तापुरे, प्रभाकर बिरादार, बालाजी लासोने, शिवाजी बिरादार, रमेश बिरादार, विशंभर पाटील, पंडित लासोने यांनी प्रस्तावित केले असे आमचे छात्रमुंड मुगळे व आमच्याबरोबर आलेले ज्यांचा आत्ता मनोगत आणि पोटतिडकीने आम्हाला नेहमी मार्गदर्शन असतं आमचे तालुका अध्यक्ष काशीनाथ गरीबे, आपले संजय ना गांधी निराधारचे निलंग्याचे अध्यक्ष सुशीलराव उमाळे सर, भारतीय जनता पार्टीचे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक नागेजी जुने, युवा मोर्चाचे अध्यक्ष रामलिंग शेरे, रोहित पाटील पर्वटोळे व काढण्याच्या दिवशी पण एवढ्या मोठ्या संख्येनं वाडीमधली उपस्थित सर्व वडीलधारी तरुण मित्रांनो आणि ज्यांच्यासाठी हे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत अशा माझ्या माय माऊलींनो, सर्वप्रथम मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व ज्यांच्या माता भगिनीचा लाभार्थ्यांचा सन्मान झाला, सर्वप्रथम मी त्यांचे खूप खूप अध्यक्ष म्हणून खूप खूप अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो. आज वाडीमध्ये इथं आल्यानंतर खऱ्या अर्थाने म्हणजे पायाला चिक्कू लागत नाही. अनेक गावामध्ये गेल्यानंतर पायाला चिक्कू लागतो, पण पाय कुठे ठेवावं असं झालेलं आहे. आणि हे सर्व शक्य आहे गावातले तुम्ही म्हणजे भैया साहेबांनी केलं म्हणून असं नाहीये, तुमच्या गावातले जे कार्यकर्ते आहेत ते खूप जागरूक आहेत आणि त्यांनी हे काम करू शक शकले म्हणून सर्वप्रथम गावाच्या नागरिकांनी बिरादार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना लासोनेला सर्वजण टाळ्या वाजवून त्यांचा सन्मान, कारण त्यांची एवढी धडपड आहे. अनेक गावामध्ये आमची खूप इच्छा असते काम करायची किंवा कामं द्यायची, पण कामं होऊ शकत नाहीत, कारण गावातला कार्यकर्ता कुठं तर कमी पडतो, त्याच्या मागं पोटतिडकी नसते. तुमच्या गावामध्ये आज म्हणजे रामलिंगला थांबावं लागलं, नाहीतर शोधावं लागतं की काय काय वाटेल, हा हा वाचताना दम लागला, नाहीतर कुठं कधी शोधावं लागतं की गावात कुठं कुठं काम झालं. पण आपण कामाची एक एवढी मोठी यादी वाचन दाखवली आणि त्याच्यामध्ये मला अजून एक आवडलं की तुम्ही असं कधीच म्हणलं नाही की पूर्ण काम झालं, अजून त्याच्यामध्ये थोडंफार ठेवलं, कारण विकास हे चक्र असतं. जर कोण म्हणत असतं की संपूर्ण विकास झालाय, ते अत्यंत खोटा आणि अत्यंत चुकीचं आहे. संपूर्ण विकास कधी होऊ शकत नाही. विकासमध्ये नेहमी सातत्य ठेवावं लागतं आणि सातत्य ठेवलं त्याच्यामध्ये शंभर टक्के प्रामाणिकता लागते आणि त्याच्यामागचं हेच एक मंत्र आहे. त्याच्यामुळे आपण जे पुढच्या मागणी केल्या, मंदिराचं असेल किंवा ते आपलं काय यात्री.
बस स्टॉप प्रवासी थांबा जे असेल बस स्टॉपचं असेल ते निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपण त्याला विषय सगळे मार्गी लावूयात. परत एकदा तुम्ही सर्वांना जे जे केलं तर तो खरं किती कौतुक करू असं मला आहे. मला असं झालं की एक कार्यकर्त्याचा संचाचा एक बैठक मेळावा तुमच्या गावात ठेवा आणि गावातले कार्यकर्ते त्या पद्धतीने काम करा हे एकदा मार्गदर्शन इथे कार्यकर्ता.
भारतीय जनता पार्टीचा.
आज खऱ्या अर्थाने महिलाच्या आर्थिक स्वातंत्र्य स्वावलंबनासाठी जे राज्य सरकारने निर्णय घेतलाय ते खरे एक ऐतिहासिक आणि महत्वाकांक्षी निर्णय. आपल्या सर्वांना इथं आमच्या अंगणवाडी ताई, मदतनीस आशाताई आणि सर्व माता भगिनी आहेत. आपल्याला आठवत असेल एक जुलैला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही घोषणा झाली आणि पहिल्या चार दिवसामध्ये आपल्याला वाटलं की कुठले कागद जोडावं आणि कुठले कमी पडाल कोण बसते, कारण सुरुवातीच्या चार दिवशी एकवीस ते साठ वयोगट होतं, शिधापत्रिका, त्याच्याबरोबर अडीच हजार अडीच लाखाचं उत्पन्न, त्याचा दाखला किंवा घरातलं एकच महिला. आता घरातलं एकच महिलावर आमची अडचण झाली की कुणाचं देवाण कुणाचं नाव घेणार आहोत. पण सरकारला आम्ही जेव्हा हे केलं की थोडा हात मोकळा ठेवा आणि ह्या गोष्टीमध्ये आज ज्या अटी आहेत ते थोडं शिथिल करा. सरकारने बहात्तर तासाच्या आत सगळे अटी शिथिल केले, एकवीस ते साठच्या जागी एकवीस ते बासष्ट वयोगट केले, कारण बासष्टच्या पुढं निराधारचा त्यांना पगार त्यांना उपलब्ध होतो, त्याच्यामुळे सर्व महिला समावेश केले. आपल्या हाताला आपल्या नजरेसमोर जे असणारे कागदपत्र आहेत, आपलं आधार कार्ड असेल, पासबुक असेल, शिधा असेल, अशा साध्या सोप्या कागदांनी आपल्याला नोंदणी करायला अतिशय सोप्या पद्धतीने केलं. आणि जी घोषणा केली ती एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधनच्या दिवशी आपल्या लाडक्या बहिणीला एक ओवाळणी म्हणून, एक भेट म्हणून भावाच्या पद्धतीला असं घोषणा जी केली ती प्रत्यक्षात आणण्याचं काम आपल्या पूर्ण तालुक्यामध्ये एक अध्यक्ष म्हणून मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मला हे योग भेटला, त्यामुळे मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. या योजनाचं खरंच एक महत्वाचं आहे, म्हणजे ह्या योजना एवढी महत्वाकांक्षी योजना कशासाठी म्हणतोय की आपल्या तालुक्यात किंवा कुठेही महाराष्ट्रामध्ये कधीही कुणाची पिळवणूक झाली नाही. आज तुम्ही म्हणतात, दादाने सांगितलं की शंभर टक्के झाले. मला तुम्ही सर्व माता भगिनी आहेत, कुठली योजना झाली, तुम्हाला कुठं अडचण वाटली का हो? कुठं तुम्हाला शंभर पाचशे रुपये द्यावं लागलं का? कुठं दलाली झाली का ह्याच्यामध्ये? एक लाख एकवीस हजार एवढे अर्ज आपल्या तिन्ही तालुक्यात मंजूर झाले. कुठेही गैरप्रकार न होता अतिशय साध्या सोप्या पद्धतीमध्ये कागदपत्र दाखल करून घेतले, सर्वांना मान्यता दिली. कुठेही काय म्हणजे फळी न लावता, काही चौकट न करता जेवढे अर्ज आले सर्वांना मान्यता देऊन आज सर्वांच्या खात्यावर तीन तीन हजार रुपये पडले. दुसरा हप्ता पंधराशेचा पडला आणि अजून त्याच्यामध्ये दिवाळीमध्ये गोड होणार आहे की अजून एक पंधराशेचा हप्ता पडणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चित आज आपल्या माता भगिनीला मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा चेहऱ्यावर जे स्मित हास्य दिसतंय त्याच्या मागचं खरं कारण म्हणजे आपले सरकार आहे. आज अनेक लोक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत टीका टिप्पणी करतात, महिलाला पैसे द्यायची काय गरज आहे हो, एवढं अर्थव्यवस्था कशाला ढासळायची, का द्यायची गरज आहे. पण त्याच्या मागची पार्श्वभूमी आहे, त्याच्या मागचा विचार आहे. सरकारने आपल्या पुढच्या पाच वर्षासाठी या योजनेसाठी एक वेगळी तरतूद केलेली आहे. ही योजना बंद होणार नाही, कायमस्वरूपी आपल्याला दरमहा पंधराशे रुपये पडणार आहे. आता हे योजना करण्यामागचा विचार काय? विचार हा आहे की आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, आपण सर्वजण टीव्ही बघतात, आपल्या देशाची अर्थव्यवस्था कितवा पाचवा क्रमांक आहे. पण आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये पाचवा क्रमांक जेव्हा काय आकडे आपण काढले तर आपल्याला असं दिसून आलं की त्याच्यामध्ये महिलांचा सहभाग खूप क्षुल्लक आहे. कारण आपल्या सामाजिक रचनेमध्ये पन्नास टक्के पुरुष आणि पन्नास टक्के महिला असताना पण आपल्या अर्थव्यवस्थामध्ये तुमचा सहभाग फक्त बारा टक्के आहे. बारा ते सोळा, ग्रामीण भागात कुठं अकरा, कुठं बारा, कुठं तेरा, थोडं शहरी भागात गेला तर चौदा पंधरा, मुंबई पुण्यात गेला तर सोळा अठरा टक्के. जर एवढी तफावत तुमचा सामाजिक रचनेमध्ये पन्नास टक्के वाटा असताना पण अर्थव्यवस्थेमध्ये फक्त दहा ते पंधरा टक्के वाटा असताना ही तफावत पंच्याऐंशी ते नव्वद टक्के ही खूप मोठी तफावत आहे. त्याच्यामुळं जर आपला देश अर्थव्यवस्थेच्या जगाच्या पातळीवर जर प्रथम क्रमांक आणायचा असेल तर तुम्हाला मुख्य अर्थव्यवस्थेशी जोडण्याची हे सरकारचा निर्णय आहे. त्याच्यामुळे दरमहा तुम्हाला देऊन हे पैसे तुम्ही निश्चित, कारण आम्हाला पैसे दिले तर आम्ही काय करणार? आता तुम्ही विचार करा, जर पंधराशे रुपये भाऊ योजना म्हणून केली असती सर्वांना पंधरा, आम्ही काय केलं असतं, त्या नेत्याला फोन केला असतो आणि पार्टी करायला गेलो असतो, बरोबर आहे. पण तुम्हाला पंधराशे पंधराशे तीन हजार रुपये पडलं, तुम्ही काय केलं? सर्वात पहिलं मग डोक्यात काय विचारत आहे की माझ्या सोनाला सोनाला बरोबर काय पुढे घर जायचं विचार येत आहे, हा माझ्या नाताला माझ्या नातीला शाळेला बॅग आहे का, बुटा आहे का, नात आली किंवा सून आली किंवा आपली मुलगी आली, थोडं कानाचं काय करता येते का किंवा गळ्याचं काय देता येते का, हा विचार येते. मला सरांना मी परवा सांगत होतो, दोन दिवसापूर्वी सोनार आमच्याकडे काय आले, ते म्हणजे भया तुम्ही लाडकी बहीण काढल्यापासून थोडी रांग जास्त लागली आमच्याकडे, हा लहान सारी काय काय थोडं घेऊन आले. आता हे काटकसरीने विचार करणार कोण आहे? आपल्या माता भगिनी आहेत. नाहीतर कारण येणारा पैसा तुम्ही काय तर चांगल्या गोष्टीसाठीच लावतात, अर्थव्यवस्थेसाठी, आपल्या घराच्या ह्याच्यासाठी लावतात. नाहीतर आमचं जरा खर्च जरा वायफळ खर्च असते. त्याच्यामुळे सरकारने लाडकी बहीण योजना काढली, कारण आपल्या कुटुंबासाठी, तुमच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, तुमच्या आहार आणि पोषणासाठी योजना काढली. एवढंच काढले का आपण जर भेटला तर गेल्या दहा वर्षामध्ये अनेक योजना तुम्हाला सक्षम करण्यासाठी काढलेल्या आहेत. आपण विसर पडलाय, पण गेल्या दहा वर्षामध्ये बचत गट सारखी उमेदच्या अंतर्गत स्थापना केली. तिथं बचत गटाच्या महिला असतील की, हा सीआरपी आहे का कोण? सीआरपी आलं नाही. तर बचत गटच्या माध्यमातून आपली बचत गटाची स्थापना केली. आपल्याला माहिती आहे की कुठेही त्याच्यामध्ये फुलपट्टी किंवा आड न ठेवता ज्यानं बचत गट काढल त्याला पंधरा हजार रुपये फिरतं भांडवल दिलं. मध्ये खंड पडला आपल्या सरकारचा, त्याच्यानंतर आपलं सरकार आलं, पंधरा हजारचे तीस हजार रुपये केले. आता तीस हजार रुपये पडताना तुम्हाला कोणाची शिफारस लागली का? लगेच तीस हजार तुमच्या खात्यावर पडले. कुठं पैसे द्यावं लागले का? कुठेही नाही. त्याच्यानंतर तीस हजार तुम्हाला लगेच पडले. पन्नास हजार तुम्ही घेतले आणि सहा महिने परतफेड केल्यानंतर तुम्हाला एक लाख ते दहा लाख रुपयेपर्यंत कर्ज बिन व्याजी बँका तुमच्या स्वतः पाठीमागे येऊन द्यायला लागले. आता आमच्या पुरुष मंडळावर सात बारा असतो, घर आमच्या नावावर असते, मोटर गाडी असते, सगळं असते, पण आम्हाला कर्ज घ्यायचं म्हणजे चार दहा बँकाकडे जावं लागते. पण गेल्या पाच दहा वर्षामध्ये काय बदल झाले, आम्हाला कर्ज भेटत नाही, पण बँक जर कुणाच्या पाठीमागे जर लागत असेल ते बचत गटाच्या तुमच्या कुठं मागते का कर्ज घ्या कर्ज घ्या, पण आम्हाला कर्ज घ्यायचं तर चारदा हेलपाटे मारावं लागते. हा बदल गेल्या दहा वर्षामध्ये माननीय मोदी साहेब आणि माननीय भैया साहेबांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघ झालेला आहे. दोन हजार चौदा पूर्वीची आपण म्हणजे गावात आल्यानंतर खरं गाव कसं राहिलं पाहिजे, स्वप्नातलं गाव कसं राहिलं पाहिजे इथं आल्यानंतर वाटतंय. दोन हजार चौदा पूर्वी आपण विचार करा, आपल्याला विसर पडतो की आपल्याकडे ज्या गोष्टी आपण नजरेसमोर बघत होतो, डोळ्यांनी पाहत होतो, त्याच्यामध्ये किती बदल झालाय. दोन हजार चौदा पूर्वी पंच्याहत्तर वर्ष आपल्या देशाला स्वतंत्र झालं. देवणीसारखा अनुशेष भरून काढण्यासारखा तालुका होता. मला आठवतंय अक्काच्या वेळेस आम्ही फिरत होतो, गावाला गावाला जायला रोड नव्हते, पण आज देवणीमध्ये हायवे जातो, प्रत्येक गावाला एक चांगले रस्ते येणारे मोठे मोठे रस्ते, उद्योग. आज देवणीच्या चारी बाजूला एक सुजलाम सफलाम असं एक व्यवस्था, एक निसर्गमय वातावरण इथं झालेलं आहे. पंच्याहत्तर वर्ष झाले आपल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये कधी आपल्या देशाची असेल किंवा आपल्या तालुक्याची असेल, आपली जी व्यवस्था आहे ती कधी सुधारण्याचं काम झालं नसेल. पण दोन हजार चौदाला एक ऐतिहासिक निर्णय झाला. देशातल्या प्रत्येक गरिबांनी ठरवलं की अनेक वर्ष झाले, अनेक सत्ता झाले, पण गरिबाचं सरकार कधी आलं नाही, कारण गरिबाचा पंतप्रधान कधी बसला नाही. आपण सर्वांनी मिळून निर्णय घेतला की आपल्यातला पंतप्रधान आपण बसवावं आणि पंतप्रधान मोदीजीला दोन हजार चौदाला आपण भारताच्या पंतप्रधानपदी आपण सर्वजण मिळून बसवलो. काय झालं चौदाला पंतप्रधान माननीय मोदीजी झाल्यानंतर दोन हजार चौदाला पंतप्रधान मोदीजी झाल्यानंतर काय बदल घडला देशात? असं काय आपल्या जीवनामध्ये काय बदल घडला? पंच्याहत्तर वर्ष झाले आपल्या आपल्याला आठवत असेल, आपलीच एक भगिनी पंतप्रधान झाली इंदिरा गांधी, तिने एक नारा दिलता एकोणीशे एकाहत्तरला, गरिबी हटाव. हटली का गरिबी? नाही. त्याच्यानंतर त्यांचे चिरंजीव एक काँग्रेसचे पंतप्रधान झाले, त्यांनी म्हणायचे की देशात मी वरनं एक रुपया पाठवलं तर दहा पैसे पंधरा पैसे पडते, पंच्याऐंशी पैसे कात्री लागते आणि चोट्टे ते पैसे घेऊन जातात. स्वतःच काँग्रेसचे पंतप्रधानांनी कबूल केलं, पण त्याच्यावर कधी ठोस निर्णय झाला का? कधीच नाही. ही गोष्ट माहित होती की वरनं पैसा पाठवला तर ते पैशाची चोरी व्हायची. पण कधी त्याच्यावर निर्णय झाला नाही. पण माननीय मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर सर्वात पहिले जर काय केलं असेल तर देशाचा आराखडा समोर ठेवला. त्याच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आपल्या देशाची लोकसंख्या एकशे पंचवीस कोटी होती, त्याच्यापैकी ऐंशी कोटी लोक हे गरीब दारिद्र्यरेषेखालचे होते. त्या ऐंशी कोटीपैकी साठ टक्के लोकांचे खातेच नव्हते. आता तुम्ही तर घरी गेल्यानंतर विचारा, चौदा कोटी कुणा कुणाचे खाते होते? घरात एखादं दुसरं खातं राहायचं, कुणाचं खातं राहायचं? जर आपल्यातला मुलगा कोण लातूरला पुण्याला शिकायला असायचं तर त्याचं खातं काढायचो, कारण त्याला पैसे पाठवायला लागायचे. माझ्या माता बहिणी जर बिलकुल खातं नसायचे, का खाते काढायचं नाही? कारण पाचशे रुपये कुठं हजार रुपये आपल्याला बँकेत डिपॉझिट ठेवावं लागायचं, म्हणून आपण खाते काढायचं नाही. मोदीजींनी सर्वात पहिला आग्रह धरला, ग्रामसेवक, तलाठी, तहसीलदार ते प्रत्येक बँकेचे अधिकारी, तुम्ही ग्रामीण भागात जावा आणि सर्वांचे खाते काढा. सर्वात पहिले निर्णय केला झिरो बॅलन्स मध्ये खाते काढा. लाईन लागली. गेल्या दहा वर्षामध्ये बेचाळीस कोटी खाते काढले. त्या बेचाळीस कोटी खात्यापैकी बावीस कोटी खाते फक्त महिला माता भगिनीच्या होत्या. काय बदल झाला खाते काढल्यामुळं? खात्या काढल्यामुळं तुमच्या हक्काचा, तुमच्या अधिकाराचा पैसा कुठेही ग्रामसेवक, तलाठी, पुढारी, तहसीलदार कडनं जाता तुमचा पैसा थेट तुमच्यापर्यंत पोहोचायला लागला. नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल, अतिवृष्टीचे पैसे असतील, दुष्काळी अनुदान असेल, शौचालयाचे पैसे असतील, घरकुलचे पैसे असतील, आपले बचत गटाचे पैसे असतील, तर आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे असतील. अशा विविध योजनांच्या कुठेही दलालीकडे पैसे न देता, कुठेही शिफारस न करता तुमचा पैसा तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं माध्यम गेल्या दहा वर्षात उभा झाली. ही रचना देशभरात झाली, आपल्या इथं झाली का? हा बदल गेल्या दहा वर्षामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वात झाला आणि त्याची पारदर्शकता आपल्या तालुक्यामध्ये शंभर टक्के प्रत्येक ग्रामीण भाग, प्रत्येक गाव, वस्ती, तांडापर्यंत ही योजना आपण पोहोचवली. अजून जर ऐतिहासिक निर्णय झाला असेल पंतप्रधान माझ्या कार्यकर्त्याला वाटतो, कारण मी एक वर्ष बाहेर होतो शिकायला. आपल्या देशाला नेहमी खालच्या नजरेने बघायचे, भारत मंडळ तुच्छतेने बघायचे. का बघायचे? एकेकाळी आपल्या देश सोन्याची चिडिया म्हणून संबोधित केलं होतं, पण अनेक देश आपल्याला खालच्या नजरेने का बघायचं? कारण आपला देश घाणीचं साम्राज्य होतंय, साम्राज्य होतं. कारण पंचावन्न कोटी लोक ऐंशी कोटी पैकी उघड्यावर शौच करायचे. आज आपण इस्माईलवाडीवरनं जवळग्याला गेलं, जवळग्यावरनं वागणलवाडीला गेलं, तिथनं पुढे कवटाळ्याला गेलं, तर गावाची ओळख कशी व्हायची हो? गावाची ओळख कशी व्हायची? हागंदारी म्हणून. हा वास आला, खिशातला रुमाल तोंडाला लावला की गावाला कळायचं. पण मला सांगा, गेल्या पाच दहा वर्षामध्ये चित्र नाहीसं झालं का नाही? कुठं दिसतंय का? हा, आज आपण हसत खेळत एकमेकाच्या गावामध्ये जातो, लग्न सराई असेल, साखरपुडा असेल, कुठले विविध कार्यक्रम असतील, तर हा चित्र कुठल्याही गावात दिसत नाही, आपल्या तालुक्यात दिसत नाही. हा बदल पंतप्रधान मोदीजींनी झाला. आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्याला वाटतं एक देवदृष्टी, देवदुर्लभ पंतप्रधान भेटला म्हणून हा निर्णय झाला. कारण दोन हजार चौदा ते एकोणीस हे दहा कोटी जर शौचालय उभा झाला नसते तर दोन हजार वीस ला जेव्हा कोरोनाची महामारी आली तेव्हा आपला जीव वाचला नसता. कारण आपल्याला जर शौचालय झाले असते तर उघड्यावर शौच करावा लागला नसता आणि करोनाचा प्रसार या शौचाच्या माध्यमातून अधिक गतीने झाला असता आणि जसं पाऊस पडते तसं आपला मृत्यूदर राहिला असता. पण आपला आपली जी लोकसंख्या आहे आज जगभरात प्रथम क्रमांकावर आहे, पण आपला मृत्यूदर कोविडच्या काळामध्ये खूप कमी आहे. आपल्यापेक्षा लहान लहान देश असणारे त्याचे वीस वीस तीस तीस टक्के लोक मृत पाहिले, पण आपल्या देशाची एवढी मोठी लोकसंख्या असताना मृत्यूदर खूप कमी राहिला. आज कोविडच्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी कराव्या लागल्यात, पंतप्रधानांनी घेतले, लॉकडाऊन केले, हे केले. आपल्याला आठवत असेल जुन्या काळामध्ये आपण लस घ्यायचो लहानपणी, देवीची काय देवीचं म्हणायचं, देवीचं लस म्हणायचं, हे म्हणायचं. बारक्या लसी घ्यायचं तर आपल्याला दुसऱ्या देशाकडे कोण म्हणजे मागणी करावं लागत होती. पण आपल्या देशाने कोविडच्या महामारीमध्ये शंभर कोटीला शंभर कोटीहून अधिक लोकांना लसीकरण उपलब्ध करून दिले. लसीसाठी कुणालाही हेलपाटा लावला नाही, एक रुपया कुणाला लागला नाही. लसीसाठी कुठं दिलं का पन्नास शंभर रुपये, कुणाचं पत्र लागलं का? पूर्वी फोन घ्यायचा म्हणजे तरी पत्र लागायचं खासदाराचं. पण लस उपलब्ध करण्यासाठी कुठेही आपल्याला पळापळ करावं लागली नाही. वयोगट प्रमाणे लसीचा पूर्ण शंभरहून अधिक कोटीला आपलं लसीकरण द्यायची व्यवस्था पंतप्रधानांच्या माध्यमातून झाली, आपल्या आरोग्य केंद्राच्या माध्यमातून झाली. त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला एक अभिमानाची गोष्ट अशी आहे की आपला देश आपल्या शंभर कोटीला तर दिला, पण इतर एकशे दहा कोटीला पुरवणारा देश जर लस पुरवणारा देश असेल तो म्हणजे फक्त भारत होता. हे कौतुकास्पद आहे. एक भारतीय म्हणून आपल्याला गर्व वाटण्याची गोष्ट आहे. पूर्वी आपण हात पसरायचो तर आज आपले हात पसरवणारी गोष्ट हात नसून तर हात देणारे म्हणून आता आपली देशामध्ये ओळख आहे. इतर देश आपल्याला भारताला अर्थव्यवस्थेची महासत्ता म्हणून बघत आहेत. हा बदल गाव, तालुका, जिल्हा ते आपल्या देश पातळीवरपर्यंत झालेला बदल आहे. निश्चित ह्या बदलामध्ये आपण सर्वजण सहभागी आहात. आणि आज खऱ्या अर्थाने जर बघत असेल तर आपल्या आजूबाजूला मला तुम्हाला साधा सोपा सरळ प्रश्न विचारायचा आहे की गेल्या दहा वर्षामध्ये माननीय भाईसाहेब आमदार झाले आणि तुमच्या आशीर्वादाने देशात मोदीजीचं सरकार आलं. आपल्या राहणीमानामध्ये आपली जी राहणीमान आहे किंवा आजूबाजूची परिस्थिती आहे ती घसर झाली का वाढली हो? हा, तर जरा परिस्थिती वाईट झाली, बिकट झाली आहे. आजूबाजूला जे बघतोय, गाव बघतोय, आपला तालुका बघतोय, जिल्हा बघतोय, हा रस्ते खराब झाले, नालेचं साम्राज्य झाले, दुरावस्था झाली, असं वाटलं नाही का? परिस्थिती चांगली झाली ना? गेल्या दहा वर्षामध्ये हा जो बदल आहे ते केंद्र सरकारच्या माननीय मोदीजींच्या नेतृत्वात झालेला आहे. भैयासाहेब जेव्हा पालकमंत्री होते, आज आपल्या तालुक्याची तर नव्हे तर जिल्ह्याची दळण व्यवस्था खूप प्रमाणात खूप अधिक चांगल्या पद्धतीने मजबूत झाली आहे. आज आपण लातूरला जातात, लातूर आपलं लातूर जिल्हा म्हणून ओळखलं जातात. लातूरवरनं निलंगा, औराद, हैदराबादला जाणारा रस्ता बघा, लातूर ते उदगीर असेल, लातूर अहमदपूर नांदेड असेल, लातूर तुळजापूर, लातूर औसा तुळजापूर पंढरपूर जाणारा मार्ग असेल, लातूर रेणापूर संभाजीनगर मार्ग असेल, चारी पदरी चारी बाजूला एक रस्त्याचं जाळं निर्माण केलं. पूर्वी हायवे बघायला म्हणजे तर सोलापूरला जावं लागत होतं, उमरग्याला जावं लागत होतं, कुठं तर हैदराबादला जावं लागत होतं. पण आज आपल्या वीस दहा वीस किलोमीटरला इकडे तिकडं हायवेचं जाळं निर्माण झालंय. काय झालं हायवेचं जाळं निर्माण झालं म्हणून? आम्ही परवा सर्वे केला, या हायवेच्या जाळ्याच्या माध्यमातून लातूरमध्ये किमान पस्तीस हजार युवकांना तिथे संधी भेटलेली आहे.
वेगवेगळे उद्योग उभा केले, कोण हॉटेल टाकले, कोण मेकॅनिकचं शॉप टाकले, कोण पाटपडी टाकले, कोण फर्निचरचा टाकले, कोण पेट्रोल पंप टाकले. अशा लहान सारी गोष्टी आपल्या आपल्या क्षमतेप्रमाणे उद्योग उभा केले आहेत. आणि हायवेच्या बाजूला एक आर्थिक चलनाची गती आपल्या प्रगती आपल्या लातूर जिल्ह्याला विषय आहे. पूर्वी कसं राहायचं, लोक कुठं बसायचे, जिथं पाण्याचा स्रोत आहे, नदी नादी नाळ्या ओढी तिथं बसायचे. पण आजच्या ह्याच्यामध्ये जिथं रस्त्याचं जाळ आहे, तिथं रेल्वेचं जाळ आहे, अशा प्रमाणे आपली वस्ती बसते. त्याच्यामुळं ही दळणव्यवस्था मजबूत राहण्यासाठी, सक्षम राहण्यासाठी आपण खूप प्रयत्न केले आहेत. दोन हजार सोळा ते एकोणीस मध्ये भैयासाहेब मंत्री असताना मी प्रत्येक गावात आल्यानंतर एक आवर्जून उल्लेख करतो, एक विषय सांगतो की कानावर विश्वास ठेवू नका, डोळ्यांनी जे बघतं त्याच्यावर विश्वास ठेवा. लांब साडे आम्ही पुढारी आल्यानंतर खूप मोठ्या मोठ्या गप्पा मारू शकतो, काय तुम्हाला असं चित्र, पण जे डोळ्यांनी बघतं त्याच्यावर विश्वास ठेवा. पैसे किती भेटले, काय भेटले, लोक येऊन काही पण सांगतील, पण तुमचं पासबुक तुम्हाला खोटं सांगणार नाही. तुम्ही घरी गेल्यानंतर दोन हजार चौदा ते एकोणीस पासबुक काढून बघा किती पैसे पडले, विमाचे असतील, मदतीचे असतील, सोयाबीन चांगलं आलं तरी पैसे पडले, थोडं खराब आलं तरी पैसे पडले. हा, तर अशा वेगवेगळ्या माध्यमातून अतिवृष्टी असेल. हा, पैसे एकोणीस पर्यंत पडले भैयासाहेब पालकमंत्री असताना, त्याला खंड कधी पडला? एकोणीस ते बावीस आपलं सरकार होतं, आपल्याला मागच्या तीन वर्षामध्ये थोडा त्रास झाला, पण तरी दोन हजार एकवीस बावीस ला जेव्हा दुष्काळ झाला तेव्हा भैयासाहेबांनी बहात्तर तासाचा अन्नत्याग आंदोलन केलं. देवणीचे बरेच सहकारी अण्णा होते, तुम्ही होते, तीन दिवस अन्नत्याग आंदोलन केलं, त्याच्यामुळे सहाशे कोटी उपलब्ध झाले आणि आपल्या खिशात पैसे पडला. गेल्या दोन वर्षामध्ये आपलं सरकार आल्यामुळं परत एकदा विकासाची गती निर्माण झालेली आहे. मी आपल्याला एवढीच कळकळीची विनंती करणार आहे, जे माननीय भैयासाहेबांच्या माध्यमातून विकासाची गाथा चालू आहे त्याला आपला शुभेच्छा राहावं, आशीर्वाद राहावं. त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, माझा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. मला काय वाटतं की रोड, इमारती सगळ्या गोष्टी चांगल्या व्हावं, ह्याला विकास समजतो. पण खऱ्या अर्थाने त्यांना वाटतं की विकास म्हणजे काय, प्रत्येक उंबरट्याला गेल्या वर्षी जेवढे पैसे भेटले त्यापेक्षा चार पैसे अधिक भेटावं तर त्याला ते विकास समजतात. त्याच्यामुळं आमचे अध्यक्ष येतात आणि म्हणतात की चला भैया रस्त्याचे उद्घाटन करू, हे करू, इमारतीचे करू. त्याच्यामुळे तुम्हाला संभाजी पाटील कुठेही उद्घाटन करताना दिसत नाही, का त्यांना त्याच्यात रसच नसतो. मला सांगा, एवढे तुम्ही रस्ते वाचलो हे दाखवलं आले का पाटील? कधीच रस नसतो. त्यांचा एकच हे राहतं की आपल्या पैसे शेतकऱ्यांना कसं त्यांचा मान उंचवल, प्रत्येक उंबरट्याला चार पैसे कसे आगाऊ भेटतील, शेतकऱ्यांच्या खिशामध्ये कशी त्यांची प्रगती होईल, त्याचा त्यांचा मानस असतो. त्याच्यामुळं बंद पडलेला चौदा वर्ष बंद पडलेला कारखाना त्यांनी उभा केला, चालू केला. एकच त्यांनी मला म्हणले होते दोन हजार बावीस ला, अरविंद आपल्या शेतकऱ्याची जी एकोणीस वीस एकवीस ला पिळवणूक झाली, अठरा अठरा महिने ऊस गेले नाही, सोळा सोळा महिने, आणि कारखानदारांना आपले शेतकरी कारखानदारांकडे पाटे लावू लागत होते. आपण अशी व्यवस्था उभी करू, शेतकरी कारखानदाराच्या दारात नाही तर कारखानदार शेतकऱ्यांच्या दारामध्ये जायला पाहिजे, अशी व्यवस्था उभी करू. आपल्याला दोन वर्षामध्ये आज लातूरला मांजराच्या पट्ट्याच्या शेतकऱ्यांना पंचवीसशे रुपये हप्ता भेटतो, पण निलंगा विधानसभामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला सत्तावीसशे सत्तावीसशे पासष्ट रुपये प्रत्येक कारखाना हप्ता भेटतो. भेटतो का नाही? हा, म्हणजे तुम्ही विचार करा लातूरच्या शेतकऱ्याला, ते म्हणतं पहिला हप्ता मला चोवीसशे पंचवीसशे भेटलाय. पण आज आपण स्पर्धा केली, कुणालाही ऊस द्या, पण शेतकऱ्याची पिळवणूक नाही व्हायला पाहिजे. कुठलाही कारखाना आज निलंगा मतदारसंघाचा कारखाना म्हणलं कारखाना नाही, नाही संभाजी पाटलाचा भाग आहे, सत्तावीसशे रुपये द्यावं लागते, साडे सत्तावीसशे द्यावं लागते. ही धाक, ही भीती शेतकऱ्यांसंदर्भात सन्मानाची भावना माननीय भैयासाहेबांच्या माध्यमातून दोन वर्ष झालेली आहे. मी आपल्याला कळकळीची विनंती करणार आहे, आज सगळं चांगलं होत असताना काही समाजात विनाशकाळी विपरीत बुद्धीचे लोक असतील, काय टीका टिप्पणी न करत असणार तर दिशाभूल करणं, एकमेकांमध्ये द्वेष निर्माण करणं ही भावना आजचा बरोबर आहे. आज तुमच्या गावाचं खरं कौतुक करावं लागणार आहे, कारण लोकसभामध्ये वादळासारखं बाहेर असताना तुमचं गाव एक सक्षमपणे ठामपणे उभा होता आणि माननीय मोदीजीला पंतप्रधान करण्यामध्ये तुमचा इथं पराभूत झाला असला तरी सिंहाचा वाटा होता, कारण तुम्ही जे समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करतात, द्वेष भावना निर्माण करतात, मी आपल्याला विनंती करा त्यांना भीक घालू नका. लोकशाहीचा सण आहे, प्रत्येकाला सांगा की तुम्ही इथे या, तुमची भूमिका सांगा की तुम्ही गावासाठी, तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी काय करणार आहात आणि काय केलं आणि पुढे काय करणार आहेत. एकमेकाबद्दल द्वेष केलं, कुणाला रागाच्या भावनेने बघितलं तर कुणाचं पोट भरणार आहे का? आज गेल्या दहा वर्षामध्ये आपण तालुक्यामध्ये तर पूर्ण जिल्ह्यामध्ये सामाजिक एकोपा समतोल राखण्याचं काम केलं. त्याला जर कोण तेढ निर्माण करत असेल, त्याला कुठं तर विष काढण्याचं काम करत असेल, मी सर्व तरुण कार्यकर्त्यांना विनंती आहे, त्याला कुठेही थारा देऊ नका, कुठेही थारा देऊ नका. अशा जे लोक असतात त्यांचं पोळी भाजून घेण्यासाठी आपल्या कायमस्वरूपी दुरावा निर्माण करतात. आज आपण बघितला तर कधीही हा दुरावा होत नव्हता, पण राजकारणापोटी एकमेकांच्या मध्ये दुरावा निर्माण करणे काही लोक षडयंत्र करत असतात, त्यांना तुम्ही लोकशाहीच्या पद्धतीने विकासावर बोला, इतर गोष्टीवर न बोलता त्याला त्याच्या त्याची जागा दाखवून द्या, एवढी विनंती करतो. परत एकदा इस्माईलवाडी, रामवाडी इथं खूप मोठ्या संख्येने तुम्ही जमलात. तुमच्या त्या चेहऱ्यावर बघून किती बोलावं किती बोलू नये असं झालेलं आहे. हा, तरी मी माझा आवर्त घेतो आणि परत एकदा तुम्ही अतिशय चांग-, शांत पद्धतीने आमचे चार पाच आमचे जे मोडके विचार होते अतिशय शांतपणे तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे खरं मनापासून आपले आभार व्यक्त करतो, कौतुक व्यक्त करतो. आणि जाता जाता एकच गोष्ट सांगतो, जे भैयासाहेब त्यांच्या प्रत्येक भाषणात सांगतात, आमच्या आई सांगतात की तुम्हाला जे पैसे भेटले ते पैसे तुम्हालाच राहू द्या, आजूबाजूला तुमच्या जे पाठीमागं मार्क बसतात ते पैसे त्यांच्याकडे देऊ नका. हा, कारण तुमची दिवाळी गोड झाली आहे पण त्यांची पण करणं गरजेचं आहे. माझ्या भाषणाचा समारोप मी त्यांची दिवाळी पण गोड करून जातो, कारण आपल्याला माहित असेल की सोयाबीनचा भाव गेल्या काही वर्षात थोडा कमी झाला, पाच सात हजार पर्यंत गेला, पण गेल्या वर्षी चार हजार दोनशे पर्यंत झाला, आज चार हजार आठशे चार हजार नऊशे पर्यंत समाधान वाटतंय. पण अजून त्याच्यामध्ये असं आम्ही सर्वांना प्रार्थना करत आहे, ईश्वरचरणी प्रार्थना करत सरकारला पण आपण हे करतोय की किमान साडेपाच हजार पर्यंत हमी भाव जावं. आणि त्याचबरोबर दिवाळी जर म्हणजे काढणीचे दिवस आहेत, सोयाबीन पण पाच साडेपाच हजार अजून बरोबर ना, आणि मला विश्वास आहे की पाच हजार हा भाव निश्चित ओलांडला जाईल. त्याचबरोबर सरकारने गेल्या आठवड्यात निर्णय घेतलाय, जी फरकाची रक्कम असेल किंवा एक मदत म्हणून प्रति हेक्टरी पाच हजार रुपये आपल्या खात्यावर पडणार आहेत आणि अतिवृष्टीचे जे साडेतेरा हजार आहेत ते पण आपल्या इथं पडणार आहेत. येणाऱ्या पाच दहा दिवसामध्ये जर लाडकी बहीणचे पैसे पडले आहेत, आपल्याला सोयाबीनची मदत म्हणून पुढच्या आठ दिवसामध्ये पैसे पडणार आहेत. त्याच्यामुळं जसं त्यांचा दिवाळी दसरा चांगला होणार आहे, आपल्या माझ्या शेतकरी बांधवांचा पण दिवाळी दसरा अतिशय चांगल्या पद्धतीने गोड होऊ द्या अशी आपण सर्वांना सूचना करतो. आणि परत एकदा अतिशय चांगल्या पद्धतीने आमचं स्वागत सत्कार, आमचा सन्मान केल्याबद्दल, आम्हाला प्रेम दिल्याबद्दल, स्नेह दिल्याबद्दल तुमचा असाच आशीर्वाद, तुमचा असाच शुभेच्छांचा वर्षाव आमच्या पाठीमागे राहू द्या अशी विनंती करून माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.